राज्यातील महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र सरकारनं महिलांसाठी खास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवली. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दिले जातात. लाडकी बहीण योजनेत महिलांना एकवीसशे रुपये दिले जाणार असल्याचं आश्वासन महायुती सरकारने केलंय. या योजनेत आता महिलांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकरात लवकर महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेत महिलांना पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. अशातच ज्या महिलांना मागील काही महिन्यांचे हप्ते मिळाले नाहीत त्यांना पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेत ज्यांनी अर्ज केलाय तरीही मागील काही महिन्यांचे पैसे जमा झालेले नाहीत अशा महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे जर तुम्ही योजनेत अर्ज केला असेल आणि तुम्हाला पैसे आले नसतील तर ते लवकरच जमा केले जातील. लाडकी बहीण योजना जुलै महिन्यापासून सुरू झाली. यातील काही महिलांना पाच महिन्यांचे एकूण सात हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत, तर काही महिलांना एक दोन हप्ते मिळाले नाहीत. तर याच महिलांना आता हप्त्यांचे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे.